विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी हरिभाऊ राठोड यांना धमकावल्याचा आरोप होतोय. आता या संदर्भात एक व्हिडिओ सुद्धा समोर आलेला आहे. मुंबईतल्या वॉर्ड क्रमांक दोनशे सव्वीस मध्ये हा व्हिडिओ असल्याची माहिती मिळतेय.
कळलं का? आम्ही झाडूवाले आहोत.
तर निवडणूक आयोगाचा अधिकाऱ्यांवर कुणाचा तरी दबाव आहे असा आरोप हरिभाऊ राठोडांनी केलाय.
ते मुंडे साहेबांना माहिती आहे तुम्ही काय आहात ते बरोबर. तर त्यामुळे कोणावर अन्याय झाला की आम्ही तुटून पडतो, मग काही झालं तर.
या संदर्भात तक्रार करणार आहे असं त्यांनी सांगितलंय. तर दरम्यान राहुल नार्वेकरांनी सगळे आरोप फेटाळलेले आहेत.
केवढाही मोठा ऑफिसर असतो, इलेक्शन कमिशन आहे, त्याचे नियम आहे, कानून कायदा आहे.
हरिभाऊ राठोडांना कुठे तक्रार करायची आहे ती करू द्या, तो त्यांचा अधिकार आहे असं राहुल नार्वेकरांनी म्हटलंय.
तुम्ही मला आम्हाला चिठ्ठी कशाला दिली, अडीच हजाराची पावती का फाडली, आणि आता सगळ्यांची अर्ज.
पोलिसांनी ते आत जाऊ दिलं नाही. आरोकडे जे आपले कृष्णा जाधव आरो आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचू दिलं नाही. त्यामुळे हा टेक्निकल प्रॉब्लेम झाला आणि योगायोगाने त्याच्यावर कोणाचा तरी दबाव असला पाहिजे. पोलिसांनी ते सगळं जे केलेलं आहे ते आता निंदनीय आहे. आणि खरं म्हणजे संविधानाची जशी गळचेपी चालू आहे, संविधानाची मोडतोड चालू आहे, या देशामध्ये संविधान राहील की नाही, माणूस राहील की नाही, हा प्रश्न उपस्थित झाला आहे.
हे बघा, हरिभाऊ राठोड असतील किंवा इतर कोणी असेल, तक्रार ज्याला द्यायची आहे तो त्याचा अधिकार आहे, त्यांनी देऊ देत. त्यांनी तक्रार दिली म्हणजे ते काय खरं झालं नाही. मी स्पष्टपणे इच्छे नमूद करू इच्छितो की भारतात, महाराष्ट्रात आणि मुंबईत हे कायदा सुव्यवस्था योग्यरित्या ठेवणं हे प्रत्येक लोकप्रतिनिधीची जबाबदारी आहे. ज्या लोकप्रतिनिधीला याची जाणीव नसेल त्याची जाणीव करून देणं हे लॉ एन्फोर्सिंग एजन्सीजचं काम आहे.